किती मोजक्या शब्दात महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचं महत्त्व आपल्याला पटवून दिलेलं आहे. महात्मा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना अशिक्षित असताना सुशिक्षित सुशिक्षित करून मुलींच्या शिक्षणाचा पाया घातला. मुलींच्या मुलींची पहिली शाळा सावित्रीबाई फुले यांनी सुरू सुरू केल्यामुळे आज आपल्याला शिक्षण घेता येत आहे. सावित्रीबाई फुले यांनी मुलींची शाळा शाळा सुरू करताना त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. शेण, माती, चिखल, गोळे हे त्यांच्या अंगावर टाकत असताना सुद्धा ते जाताना एक साडी घेऊन जायच्या आणि येताना एक, कारण टाकलेली घाण साडी परत शाळेत बदलून ती शिकवायला सुरुवात करायच्या. चांगल्या माणसाला हा त्रास नेहमीच होत असतो. जाता जाता एवढंच म्हणेन की जो जो सफर की शुरुआत करता है वो मंजिल को भी पार करता है. बस चलने का हौसला रखे. अच्छे इंसान के तो रास्ते भी इंतजार करते हैं, रास्ते भी इंतजार करते हैं. कोशिश करने वाले को कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. धन्यवाद.